हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर काल तरी काही व्हिडिओ शेअर केलाच नाही आणि परवाच्या दिवशी मिनी व्लॉग टाकलेला मी आणि कालच्या दिवशी पूर्ण दिवस आराम केला, एक दिवस सुट्टी घेतली. त्यामुळे म्हटलं चला आता पुन्हा एकदा छान असा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करू. आणि हा व्हिडिओ तरी कधीचा शूट करून ठेवलेला पण काही टाकायचं झालंच नव्हतं, त्यामुळे आज हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की पूर्ण बघा आणि कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे मी मागवले होते कुशन आणि इतकं मोठं ते पार्सल दिसत होतं ना. आणि पहिले ना पार्सल कोणतंही असो आल्याबरोबर पहिले तरी मला ना ते उघडून बघण्याची जास्त घाई असते आणि म्हणजे कसं आले किंवा काय हे सगळं बघायची मला जास्त घाई असते. आणि त्यामुळे मग आल्यानंतर सगळ्यात आधी मी पहिले उघडून बघितलं ते, भलेही काही असो, स्वतःसाठी असो किंवा घरासाठी असो, पण उघडून बघण्याची घाई मात्र मला असते. आणि उघडून बघितलं, आता काढू काही नको काढू त्याच्यातून बाहेर असं मला वाटत होतं, कारण की इतकं मोठं पार्सल होतं ते. आणि परत ते कुशन सगळं आहे तसंच व्यवस्थित मला ठेवता येईल, ठेवता येणार नाही, कारण की ते जसं आलं होतं ना तसं परत मला ठेवता येणार नाही, त्यामुळे काढू की नको असं वाटत होतं. पण काढून बघणं तरी बघायला तर पाहिजेच होतं, कारण की कसं आहे, आपण ऑनलाईन वस्तू मागवलेली असते, ती कशी आली काय हे तर चेक केलंच पाहिजे. नाहीतरी मग ते खराब आलेलं असेल तर मग रिटर्न करता येईल, नाहीतर मग ते तसंच ठेवून दिलं तर मग ते आपले पैसे वेस्ट जाणार, कारण की मग ते रिटर्नचं जे काय किती दिवस असतात ते निघून गेलं तर मग काय उपयोग ना नंतर बघून. त्यामुळे आलेल्या दिवशी आलेल्या लगेच बघितलं की जास्त बरं, म्हणजे आपल्या फायद्याचीच गोष्ट आहे ना. त्यामुळे मग मला तरी घाई असते की कोणतंही पार्सल असो, स्वतःसाठी मागवलेलं असो किंवा घरासाठी काही असो, पण आल्यानंतर पहिले ते उघडून बघणं आणि कसं आले किंवा काय क्वालिटी वगैरे चेक करते मी. तर छान होतं कुशन, अगदी सॉफ्ट होते. मी पाच मागवले होते इथे, तीन तरी मी वापरायला काढेल आणि दोन तसेच ठेवून देईल. आणि छान होतं, सॉफ्ट होतं, मस्त होतं. आणि त्यानंतर मग कुशन कवर जे मागवले होते तेही मी चेक केलं, म्हणजे ल घालून बघितलं त्याला की म्हणजे साईजला व्यवस्थित आहे की नाही, साईज बरोबर आहे की नाही, ह्याच्यासाठी तेही मी घालून बघितलं, तेही छान वाटत होतं. तर आता मी त्याच्यातले तीन वापरायला काढेन आणि दोन तसेच ठेवून देईन. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वॉलपेपर आणि कुशन कवर दाखवले होते आणि आता मला सोफा कवर जो मी मागवला होता तर तोही मी आता वापरायला काढेल असं वाटतंय मला, कारण की ठेवून तरी काहीच उपयोग नाही आहे त्याचा. मी असा विचार केला होता की त्याचा ना म्हणजे कवर शिवायची, कुशन कवर, असा मी विचार केला होता. पण म्हटलं नको, शेवटी सोफा कवर म्हणजे तो वापरून टाकू तसाच, म्हटलं जाऊ दे, नंतर नवीन छान म्हणजे दुकानातून घेऊ म्हटलं बघून, म्हणजेच की साईज घेऊन जायचं जाताना आणि दुकानातून छान बघून घेऊ. त्यामुळे मग मी नंतर छान घेईल. पण आता जो आलेला आहे ना ऑनलाईन मागवलेला, तर तो वापरून वापरायला काढेल मी आत्ता, कारण ठेवून पण काही उपयोग नाही आहे त्याचा, त्याच्यामुळे मग वापरून टाकेल. आणि त्यानंतर बघा संध्याकाळच्या वेळी ना म्हणजे चहा नाश्ता केला, स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि घरातली झाडझूड वगैरे करून घेतली. म्हणजे संध्याकाळची जी काय कामं होती ना ती सगळी आवरून घेतली, कारण की आम्हाला जायचं जायचं होतं आज बाहेर. बाहेर म्हणजे आज होता सोमवार आणि आमचं कांजूर गावामध्ये सोमवारचा बाजार असतो. आठवड्यातून एक दिवस सोमवारच्या दिवशी बाजार असतो आणि इतक्या छान छान गोष्टी म्हणजे इतक्या छान छान वस्तू आलेल्या असतात ना बाजारमध्ये, त्यामुळे गर्दीसुद्धा तितकीच असते. आणि आता आज मी व्हिडिओ शूट करणार नव्हते, पण तरी असं ठरवलं की बाहेर चालली आहे, त्यामुळे म्हटलं व्हिडिओ शूट करू, कारण की थोडंसं बाहेरचंही छान छान असं काही व्हिडिओमध्ये दाखवावं असं मला वाटतं. त्यामुळे आज मी व्हिडिओ शूट करणार होते, पण गर्दी इतकी होती की काही विचारायलाच नको. आणि आठवड्यातून एक दिवस बाजार असतो आणि इतक्या छान छान सगळ्या वस्तू असतात तिथे, त्यामुळे गर्दी तरी असणारच. आणि गर्दीमध्ये व्हिडिओ शूट करणं म्हणजे इतकं अवघड आहे ना की, आणि तसंही मला पण काही खरेदी करता येत नाही मग व्यवस्थित व्हिडिओ शूट करत असेल तर, त्यामुळे मग मला काही ते शक्य झालं नाही. त्यामुळे जे काही आत्ता जे काही मी व्हिडिओ छोटे छोटे असे शूट केलेत ना व्हिडिओ, तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे बघा पहिले तरी ना घरातलं मी सगळं काही आवरून घेतलं आणि त्यानंतर मग मी स्वतः रेडी झाले आणि आम्ही गेलो बाहेर, म्हणजेच की बाजारामध्ये गेलो. आणि कधीतरी नेक्स्ट टाईम मी नक्की व्हिडिओ शूट करेन. तिथेसुद्धा इतक्या छान छान वस्तू येतात ना, म्हणजे ए टू झेड असे सगळं सामान असतं तिथं घरासाठी स्वतः, म्हणजे मेकअपचं सामान असेल. आणि असं नाही की मेकअपचं सामानसुद्धा असं काही खराब असतं किंवा क्वालिटी वगैरे चांगली नसते किंवा असं काही नाही, खूप छान असतं. कारण की मी एकदा ना लिपस्टिक घेतली होती तिथून, इतकी छान लिपस्टिक आहे ना की आपण एकदा सकाळी लावली ना की संध्याकाळपर्यंत ती लिपस्टिक हटणार नाही, आहे तशी राहील ती लिपस्टिक, लिक्विडमध्ये आहे. आणि मी दुकानातून सेम घेतली होती तर ती काही उपयोगाची नाही राहिली. तर बघा बाहेरून घेतली ती इतकी म्हणजे दिवसभर राहिली आणि दुकानातून घेतली ती दुपारपर्यंत <laughs> निघून गेली, असं झालं. त्याच्यामुळे बघा क्वालिटी चांगली मिळते, फक्त एवढंच आहे की ते आठवड्यातून एक दिवस बाजार भरतो आणि तिथे ते घेऊन बसतात असे. त्यामुळे म्हणजे आपल्याला असं वाटतं ना घेताना.
की म्हणजे दुकानातून घेतलेलं बरं, बाहेरून घेतलेलं असं तसं. तर नाही, छान असतं, पण बघून घ्यायला पाहिजे आपण व्यवस्थित. तर मी पण काही थोडंसं जे आवडेल ते घेतलेलं आहे, जे तुमच्यासोबत आता शेअर करते. जसं की मी एक स्टीलची चाळणी घेतली, तीही इतकी छान होती, म्हणजे जड होती, अशी हलकी वगैरे नव्हती, जड होती. आणि स्टीलची एक बॉटल घेतली, कारण की आता सध्या ना मी स्टीलच्याच बॉटल वापरायला घेतलेल्या आहेत. बाकीच्या ज्या काय म्हणजे प्लॅस्टिकच्या बॉटल होत्या ना, त्या सगळ्या मी फेकून दिल्या आणि स्टीलच्या बॉटल मी आता नवीन घेतलेल्या आहेत वापरायला. म्हणजे पहिले चारच घेतल्या होत्या दुकानामधून आणि तीन आता राहिल्यात, कारण मध्ये गावाला गेल्यानंतर एक राहिली आणि आत त्यामुळे आता एक घेऊन आली. आणि स्टीलची चाळणी घेतली आणि तो तुम्हाला गुलाबी कलरचा स्टूल जो दिसते तर तोही घेतला मी, बसायला पण होईल आणि काही असं हाताला वरच्या वस्तू येत नसतील तर वरती चढून पण काढता येईल, असं उपयोगी काही वस्तू घेतल्या. त्यानंतर बाहेर काय ना काहीतरी आवडतंच गेल्यानंतर आणि इतक्या छान छान आता सध्या तरी जास्त तरी शॉर्ट कुर्तीची फॅशन तुम्हाला तर माहितीच असेल आणि त्यामुळे म्हटलं चला घेऊ. आणि तिथे इतकं म्हणजे कलर्स काही मला आवडले नाहीत, त्याच्यामुळे एकच घेतला मी. आणि मॅक्सी पण घेतली, जी की मला मी अशी अजूनपर्यंत वापरलेली नाही आहे, त्यामुळे म्हटलं चला आता त्याच्यामध्ये पण तशा डिझाईनमध्ये दोनच होत्या, एक लाल आणि चॉकलेटी. आणि लाल तर आता सध्या माझ्याकडे आहे, त्यामुळे मग मी चॉकलेटी घेतली. आणि माझ्याकडून काय चॉकलेटी कलर हा सुटत नाही, कारण की कधीही मी बाहेर मॅक्स्या घ्यायला गेले ना, म्हणजे गाऊन घ्यायला गेले ना, की मला एकतर गुलाबी आणि चॉकलेटी ह्या दोन कलरमध्येच डिझाईन आवडतं, माहिती नाही का. त्यामुळे तेच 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 असे कलर माझ्याकडे ने तेच तेच कलर होत जात आहेत असं होतं आहे. कारण की जास्त चॉकलेट आणि गुलाबी या दोन कलरमध्ये मला ना जास्त डिझाईन आवडतात किंवा मला ते दोन कलरच बाहेर गेल्यानंतर असं हे होतं की आवडतं असं होतं. त्यामुळे जास्त माझ्याकडे ते दोन कलरच होतात आणि आता सध्या तरी असं जास्त तरी चॉकलेटी कलरच होत चालला आहे असं. तरीही घेतली मी, म्हटलं जाऊ दे थोडंसं डिझाईन वेगळे आहे आणि अशा पद्धतीची वा अशा डिझाईनमध्ये वापरली पण नव्हती, त्यामुळे घेतली. आणि त्यानंतर मग मी हे पण भाज्या पण घेऊन आले तसेच येता येता, कारण की परत भाज्या आणायला जायचं आणि भाज्यांमध्ये सुद्धा काय घ्यायचं हे सुद्धा एक वेगळं टेन्शन. ज्या चांगल्या वाटल्या त्या भाज्या घेतल्या आणि घरी परत आलो. जाताना स्वयंपाक वगैरे करून गेले होते, त्यामुळे फक्त भात घालायचा होता, भात घातला, जेवण वगैरे करून घेतलं. त्यानंतर मग इथे मी भाजी त्यांना निवडायला दिली आणि त्यानंतर मग मी लगेच भांडी घासायला घेतले. तर त्यांचीही कामामध्ये नेहमी मदत असते मला. तर इथे बघा, हे माझं फिक्स ठरलेलं रात्रीचं रुटीन असतं, जे म्हणजे स्वयंपाक झाल्याबरोबर किचन स्वच्छ करून घेणं आणि जेवण झाल्यानंतर लगेच भांडी घासून घेणं, कारण की हे सगळं आवरल्याशिवाय मला काही मनाला समाधान भेटत नाही, मनाला माझ्या शांती भेटत नाही हे सगळं केल्याशिवाय. त्यामुळे मग हे माझं एक फिक्स ठरलेलं रुटीन असतं. कधी एखाद्या वेळी राहून जातं, म्हणजे ज्या दिवशी तब्येत ठीक नसेल तेव्हा किंवा बरं वाटत नसेल तेव्हा, पण इतर वेळी मात्र माझं हे रोजचं फिक्स ठरलेलं रुटीनच आहे की भांडे सगळे रात्रीच मी घासून ठेवते, कारण की मला ना जोपर्यंत किचन स्वच्छ होत नाही तोपर्यंत माझ्या काही मनाला समाधान किंवा शांती भेटत नाही. त्यामुळे मग हे माझं फिक्स ठरलेलं रुटीन असतं, स्वयंपाक झाल्याबरोबर किचन स्वच्छ करून घेणं आणि जेवण झाल्यानंतर रात्रीची भांडे हे सगळे मी घासून ठेवते. आणि दुसऱ्या दिवशी भाजी काय बनवायची हे सुद्धा मी आधीच ठरवते आणि निवडूनसुद्धा ठेवते, कारण की सकाळी ना इतका टाईम फास्ट जातो ना, पाचचे सहा कधी वाजतात काहीच कळत नाही. त्यामुळे काय भाजी ठरवायची आणि ठरलं की मग निवडूनसुद्धा मी त्याचवेळी ठेवते, कारण की सकाळी ना हे सगळं अजिबात होत नाही, लग खूप टाईम फास्ट जातो आणि त्यामुळे मग वेळ भेटत नाही सगळं करायला. त्यामुळे आधीच रात्रीच मी भाजी निवडून कट करायची असेल तर कट करून फ्रीजमध्ये ठेवून देते, जेणेकरून सकाळी आपल्याला सोपं पडतं. तर त्यामुळे मग मी भांडे घासले आणि तोपर्यंत त्यांनी मला ही भाजी कट करून दिली. असा होता आजचा पूर्ण दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये. बाय.